आज आपण आमच्या सातारची प्रसिद्ध अशी जवसाची चटणी केलेली आहे. तुम्हाला ही जवसाची चटणीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पटापट आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी जवसाची चटणी घेऊन आली आहे. खूप फायद्याची आहे ही चटणी. चाळीशी नंतर महिलांमध्ये कॅल्शियमचा प्रॉब्लेम चालू होतो. जवसामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम आहे, त्यामुळे महिलांनी एक दिवसातनं एकदा एक चमच तरी पोटात हा जवस गेलेले पाहिजेत. कशा ना कशा रूपात तुम्ही जवसाची चटणी करा किंवा जवस भाजून सुद्धा खाऊ शकता. तसेच डायबिटीजच्या लोकांसाठी सुद्धा जवस खूप महत्त्वाचे आहेत आणि जे लोक वेट लॉसचा विचार करत असेल त्यांनी सुद्धा जवस एक दिवसातनं एकदा तरी एक चमच पोटात गेलाच पाहिजे. त्यांनी काय होतं, तुमची पचनक्रिया खूप स्ट्रॉंग होती, त्यामुळं ही जवस खूप फायद्याची आहेत. अशी गुणकारी जवसाची चटणी आज बघणार आहोत. तर चला फटाफट त्याची आपण रेसिपी बघूया. आज आपण जवसाची चटणी बघणार आहोत. इथं मी अडीचशे ग्रॅम जवस घेतलेला आहे, स्वच्छ साफ करून घेतलेले आहे. लसणाची अख्खी कुडी घेतलेली आहे, चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे आणि तिखट घेतले मी जवळजवळ तीन चमचे. तर जवस आहे ना शरीराला खूप फायदेकारक आहे. जवसामुळं काय होतं, आपली पचनक्रिया चांगली होती, पोट साफ होतं आणि तसंच वेट लॉससाठी सुद्धा जवसाचा वापर करतात. अशी पौष्टिक अशी जव जवसाची चटणी आपण बघतोय. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला जवस भाजून घ्यायचे. सगळ्यात अगोदर आपण कढई गॅसवर ठेवूया आणि आपल्याला हे जवस आहेत ना भाजून घ्यायचे. खूप जास्त करपवायचे नाहीयेत, हलकेसे भाजून घ्यायचे, नाहीतर मग तुमची जवसाची चटणी कडू लागते. आपल्याला हलकेसेच भाजून घ्यायचे. बघा एक ते दोन मिनिटं झालेत आणि आपले जवस पण छान भाजले गेलेत. आता गॅस बंद करूया आणि आपल्याला जवस हे थंड करून घ्यायचे आणि मग आपल्याला चटणी बनवायची. बघू शकता इथं आपले जवस आपण जे भाजलेले होते ते छान थंड झालेले. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जवस घेऊया. थोडी थोडी पहिली करायची, कारण की मिक्सरच्या भांड्यात एकदम एवढे जवस बसत नाहीत ना, मग आपल्याला अर्धे अर्धे करून हे जवस वाटून घ्यायचे. त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया, लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता आपल्याला आहे ना मिक्सरचं भांडं लावून हे वाटून घ्यायचंय.
बघू शकता आपण पहिली बॅच इथं आपली झालेली आहे चटणीची. बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचंय. आता हे एका भांड्यामध्ये काढून राहिलेले सुद्धा जवस मी वाटून घेते. बघू शकता इथं आपली खमंग आणि चविष्ट अशी जवसाची चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही थंड करून घ्यायची आणि मग काचेच्या बरणीत भरून ठेवायची. आणि ही तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. त्याने चार घास जास्तच जातात. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगते कशा पद्धतीने ती खायची. जवसाची चटणी घेतली ना की त्याच्यामध्ये तेल टाका आणि ते मिक्स करून ती भाकरी किंवा चपाती बरोबर खा. अप्रतिम चव लागती, खूपच सुंदर. तुमचे चार घास जास्तच जातील, इतकी छान ही जवसाची चटणी बनती. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि आपल्या शरीराला सुद्धा खूप फायद्याचे आहे. त्यांनी तुमचं पोटाचे सगळे आजार सुद्धा जातात, पचनक्रिया व्यवस्थित होती. तसंच तुम्हाला जर तुम्ही वजन कमी करायचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही ही जवस तुमच्या श-, श-, रोजच्या आहारामध्ये घ्या. त्याची त्यांनी पचनक्रिया छान होती, वजन सुद्धा कमी होतं. अशी ही गुणकारी आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही कशी वाटली तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवू कळवा की तुम्ही बनवल्यानंतर ती कशी झाली होती. बघू शकता आपली इथं जवसाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटती कमेंट लिहून सांगा आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. मी दाखवलेल्या जवसाच्या चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.